अरे, तुम्हाला आई वडिलांना सांभाळता येत नसेल तर तुम्ही खरोखरच जीव दिला गेला पाहिजे. आईसारखे दैवत साऱ्या जगामध्ये नाही. आपल्या संस्कृतीत आईला देवाचा दर्जा दिला जातो, पूजा केली जाते, परंतु तुम्ही काय केलेलं आहे हे? तर सोलापूरमधून मोहोळ या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. वृद्ध काळात अनेक लोक आई वडिलांची साथ सोडत आहेत, अशा घटना समोर येत आहे. अशीच एक घटना सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात पाहायला मिळाली, जिथे अन्नदात्री आई आणि मुलींच्या नात्यातील मायेचा ओलावा आटल्याचे भयाक विद्राहक चित्र दिसलं. ज्या आईने एक दोन नव्हे तर आठ मुलांना जन्म दिला, काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करून त्या मुलांना वाढवलं, मोठं केलं, त्याच आईच्या अखेरच्या क्षणी तिच्या आठही मुलांनी तिच्याकडे पाठ फिरवली. अन्नदात्या आईचा मृतदेह समोरून गेला, मात्र अंत्यसंस्कारासाठी आ आठ मुलं आणि सक्का भाऊ देखील पुढे न आल्याने अतिशय हळहळ व्यक्त केली जात आहे. शेवटी फाउंडेशननंच त्या आईला अंत्यसंस्कार केलेले आहेत, त्या आईवर अंत्यसंस्कार केलेले आहेत. ही नेमकी घटना कशी घडली आता आपण बघणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार भीमाबाई नागनाथ चटके, वय वर्ष पंच्याहत्तर असं त्या मृत दुर्दैवी आईचं नाव आहे. उतार वयात शरीर साथ देत नव्हतं तेव्हा मुलींनी आईचा सांभाळ करायचं सोडून दिला, तिला आधार देणं सोडून तिला वाऱ्यावर सोडलं. त्या क्रूर मुलींनं आणि एका मुलाने आईची आठ एकर जमीन बळकावली, पण आईला ऐकू येईनासं झालं आणि दृष्टी कमी झाल्यानंतर त्याच मुलींनी आपल्या आईला एका मंदिरात बेवारस अवस्थेत सोडून दिलं. पण त्यांच्या दुर्दैवाचे दशावतार तिथेच संपले नाहीत. मुलींनी आईला सांभाळण्यास तर नकार दिलाच, पण अखेरच्या क्षणी शेवटचा श्वास घेतल्यानंतरही त्या माऊलीचे अंत्यसंस्कार करण्यास कोणीच पुढे आलं नाही. भीमाबाई नागनाथ चटके या आजींनी मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशनच्या प्रसाद मोहिते आणि अनु मोहिते या दाम्पत्यांनी सांभाळलं, त्यांची जीवापाड काळजी घेतली. मात्र दोन एप्रिल रोजी भीमाबाई यांचा वृद्धकाळाने मृत्यू झाला. आश्रमातील प्रसाद यांनी त्यांच्या मुलींना आजीच्या मृत्यूबद्दल माहिती दिली. ते ऐकून मुली तिथे आल्या, पण आठपैकी एकही मुलगी किंवा त्यांचा मुलगाही अंत्यसंस्कारासाठी पुढे आली नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे आठपैकी पाच मुलींनी आणि भावाने तेथून लागीच पाय काढता घेतला, तर उरलेले तीन मुलींनी अंत्यसंस्काराचे काय ते तुम्हीच बघा असे म्हणत घरची वाट पकडली. विशेष म्हणजे वडिलांच्या निधनानंतर आईच्या वाट्याची आठ एकर जमीन सर्व बहिणींनी वाटून घेतली, पण तिचा सांभाळ एकीनेही केला नाही. या घटनेमुळे जन्मदाती आई आणि मुलींच्या नात्यातील ओलावा आटल्याचे पाहायला मिळाले.
जिने जन्म दिला तिला अखेरचा निरोप मानाने देण्यास, तिचे अंत्यसंस्कार करण्यास कोणीच पुढे आलं नाही. अखेर प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते यांनीच त्यांच्या सहकाऱ्यांसोबत मिळून पुढाकार घेतला आणि भीमाबाई चटके यांच्यावर अंत्यसंस्कार केले. माणुसकीला, आई मुलांच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे सोलापूरमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आता देवाने यांना काय शिक्षा दिली पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. खरोखरच यांना भयानक अशी शिक्षा दिली गेली पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.